<laughs> म्हणलं गड्या बहीण आली तर म्हणलं कामाला हातभार लाईन. <laughs> बहीण तर अजून कपडे आणून टाकते, धुई म्हणते भाऊ. एका कामाला हात लावायला तयार नाही, नुसती टीव्ही पाहते, खायला द्या म्हणते मले, खायला द्या. <laughs> आणि भाऊ झाला कर्जबाजारी. <laughs> कस काय करा गड्या. तिच्यात तो भाऊ म्हणतो 2 महिने पैसे पडला आणि म्हणतो अजून लाडकी बहीणचे. <laughs> लाडकी बहीण आणि मग अजून खाऊन चालली. <laughs> कस काय करा काही समजायला मार्ग नाही गड्या. बहीणले परत पाठायची लाईन लावणं पडी बरं. <laughs> त्याच्याशिवाय नाही जमणार ते. रडा का असा काही समजून नाही राहिला. <laughs> बहीण बहीणले म्हणलं <laughs> तुले घरची याद येत अशी शिंकाटी, मा पाहुण्याची, मा भाषाची. आ <laughs> कसं केलवाण्यावानी तोंड होऊन गेलं तुया. पण तू बोलू नाही शकत आहे. <laughs> तुला वाटलं बा आपण घरी गेलं तर मा भाऊचं कोण करीन बुवा, मा भाऊचे कपडे, मा भाऊचे भांडे, मा भाऊचा स्वयंपाक कोण करीन बुवा.
हे पाय.
त्याच्या नाही ना त्या जीव गुतूर आलाय. औ ये बाय, तुला जाणार असेल तू वेला शक चालला जाय घरी. <laughs> हो मी करून घेत जाईन वाटलंच नाही ना, मी कच्चा पक्का भात खिचडी काय मी करून खाऊन घेत जाईन मा हातानं.
हे पाय, मी अडवून काही जावं, कारण जोपर्यंत ते माई माफी मागत नाही ना, मी अडवून जाणार नाही, सांगितले ते तुले.
हा? असं आहे का ते?
हम्म.
मी जातो मग, मा पाहुण्याला भेटतो.
हो.
आणि ते समजाडतो तसं.
चांगलं समजाड आणि त्यांना सांग माफी मागसान तर येईन, नाही तर काही येवावं नाही म्हणून.
हा.
हा.
मी समजाडतो ना ते.
समजाड चांगलं.
समजाडतो काय उमजाडतोस ते.
हो, चांगलंच उमजाड त्यांले.
<laughs> हा.
हम्म.
चाल मग.
ये.
येतो मी मा पाहुण्याला भेटू. चाल.
हो.
<laughs> ओ बापा रे बापा रे, <laughs> काय बारा वाजवले रे बापा या लाडक्या बहीण लाडक्या भावाचे. <laughs> सगळं खाऊन चालली, एका कामाला हात लावायला तयार नाही बापा. <laughs> कसं करा आता, आपलेच कर्म आपल्या आकाशी आले ते. <laughs> मी ना आकाश भानगडी लावल्या त्या बहीणच्या पाहुण्याच्या, नाही तर असं कशाला झालं असतं. बहीणले एवढं समजाडून बी बहीण जायला तयार नाही घरी. <laughs> थांबतेच म्हणते मी 2-4 महिने. अरे 2-4 महिने, अरे 2 दिवस माझं जाहीर खायला पैसे नाही. <laughs> बहीण म्हणते मी घरी जात नाही. <laughs> पाहुण्याला समजावणं पडीन ते आता. <laughs> बहीण काही ऐकणार नाही, पाहुण्यालाच पडणार पडीन. <laughs> पाहुण्याला म्हणलं पण मै बहीण गेली तर कसं खाली खालीच लागू राहिलं घर खाली.
हं. नाही रे भाऊ, काही नाही झालं. उलट ते गेले ना तेव्हापासून आम्ही दोन्ही बापले का मस्त जेवताय. मस्त संध्याकाळी हॉटेलमधून मटण मच्छी आणली की मस्त आणायची, काही टेन्शन नाही आम्हाला.
हाय पडेल काही मटण थोडंफार.
संपलं, कुत्र्याला टाकला आताच आम्ही.
पण असं भरेल घर नाही वाटत. मै बहीण होती तर कसं वाटे?
काय नाही. हे बा, तुला सांगू का, तिचं मन असेल ना तर जशी गेली ना ते तसं तिनं माफी मागवा आणि या. आमच्या घराचे दरवाजे बंद आहे का? आम्ही का बंद करून जगतो का दरवाजे?
आज मै बहीण किती दिवस झाली येईल माझ्या घरी, एक घास खाल्ला असेल तर मग ये. मा नवराला देव माणूस म्हणते, अशी आठवण येते, अशी ढसा ढसा रडते.
हे बा, दे तिला पाठवून दे, पाठवून दे.
तुमचं तर काय बी, मा भाषाचं तोंड कसं उतरून गेलं, कसं किलवाल्यावाली बसलं लेकरू, काही खायला दिसत नाही, किती दिवस झाले.
हा.
बरं मग पाठवून देतो का?
हा, दे पाठवून.
पहिल्याच गाडीनं पाठवून देतो मी घरी गेलो की.
हा दे.
आ?
ये दे पाठवून.
<laughs> चालेल मग पाठवून देत.
हा. हा.
हा झाला का? आज काही टीव्ही पाहू राहिली.
माय व छगन, काय झालं रे बाप्पा? हा, कोणी मारलं माझ्या भाऊले? काय झालं छगन? हा, कोणी मारलं तुले? कोणी मारलं?
बहिणीला म्हणलं घरी गेलतो मी तुया,
हा, काय झालं रे बाप्पा? हा.
मा पाहुण्याला भेटलो मी.
मग?
मा पाहुणाला देव माणूस रे बापा. मा पाहुणा एवढा भेटलो ना मी, असा परखाटी सारखा होत जायले.
हो.
शेजारचे पाजारचे सांगत होते, दुरपती गेली तेव्हापासून जेवत नाही, खावत नाही, ना अन्न पाणी गरम करत नाही म्हणे काही. लय चांगला माणूस आहे.
असंच पाहिजे त्यांले, चांगली शिक्षा लागली त्यांले आता.
नाही व येडे, लई आत काढता तुई म्हणे, मै दुरपती आल्याशिवाय मी काहीच खाणार पिणार नाही म्हणे आता.
असंच पाहिजे. पण मी तुला सांगते छगन, मी जाणार नाही बरं.
हा.
जोपर्यंत ते मला घ्यायला येत नाही तोपर्यंत मी जाऊच नाही.
व येडे, मी ना म्हणलं तुम्ही या साका म्हणलं की आले तर ते म्हणत होते म्हणे मी आलो असतो म्हणे, पण तुम्ही न पाठवून द्या, मी न मस्त दारी रांगोळ्या काढून ठेव म्हणे, मस्त चौका बसून घराला फुलं टाकून ठेव म्हणे मा धुरपतीसाठी.
मग? हा.
उलट आहे ना ते ना नऊवारी लुगडं आणून ठेल त्यासाठी.
खरंच?
हा.
कोणत्या रंगाचं आहे रे?
रंग आपला हिरवा.
हा. हिरवा?
हा.
माई व. मस्त.
असं म्हणे मा घरची लक्ष्मी म्हणे बापा, हिरवं लुगडं आणलं बस.
हो का? मग मी जाते भो.
जाते ना?
हो.
मी सोडतो तुला मोठं स्टँड लोक.
तू सोडतो का? बरं, मग मी जरा कंगवा बिंगवा करत येते हा.
आणि आता येजो नको 2-4 महिने हो, मी तुला फोन करीन तवाच येजो आता.
येते हा. हा, काही यावा नाही बुवा. आव आव, चालली मी.
<laughs> या.
सासरला ही बहीण निघाली.
चाल भाऊ. छगन चाल.
चालते चालते रे.
हाव चाल चाल.
ये तैले आलेली होती वाटतं आपण.
हो आणेल नव्हती, म्हटलं जरा घरच्या कुरड्या आणि शेवया घे जाऊ आपण.
हाव तरी तुला एसटीत जागा भेटी का?
अरे भाऊ राहू दे थोडस.
येडे रिकामा हलकुटी करून घेते चुरावची त्या.
अरे अरे भाऊ
ये बाय, तुला बसायला जागा तर भेटली पाहिजे. मी घेऊन येते एखाद्या वक्ती आलो की.
आणशील का तू?
हा मी घेऊन येते.
बरं भाऊ आण भाऊ मग आता.
हा रिकामा हलकुटी करून घेते बाबा.
चाल
चाल.
चाल मग, चालतो ना.
चाल.
हा चाल.
बहीणला म्हणलं या इडी रिक्षा थांबता हो आता इडू बस तू, दोन बहीण यायचो नको, बिन बोलावलं तरी बी यायचो नको, बा पाहुणा चांगला आहे. बहीणच वाट कुदाळे बाई. बरं झालं बाप्पा, मला वाटलं जाते का नाही जात. या बी छगन बुवाचा दिवा घे मग पाठवली शेवटी घरी.
अरे बाबा ओ बा, अरे कुठं चालले?
हा. अरे धीरज का होतो?
अरे ते तुमची बहीण होती ना?
हा कमू गड्या?
ते खातं चेक करायला लागतो तुम्ही ना.
मा बहीणचा कमू?
हा. ते पैसे पडले ना लाडकी बहीण योजनेचे.
पलट्या बहीण, ओ बहीण, बहीणला म्हटलं बहीण, ओ बहीण.
हा.